नमस्कार मित्रांनो, मी सूरज पुरारकर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे Kala Bhatkanti. मित्रांनो, ऐतिहासिक तळा या तळा तालुक्यामधील काही पॉईंट आपण तुम्हाला दाखवण्याचे नक्कीच प्रयत्न करत असतो. त्यातील आजचा एक पॉईंट आहे. मित्रांनो, तसं पाहायला गेला तर तळा तालुका हा उशिराने झालेला तालुका आहे आणि डोंगराळ भागामध्ये वसलेला छोटंसं एक तळा तालुका शहर आहे, जो की छोटासा शहर आहे. ह्या ठिकाणी असणारे ऐतिहासिक ठिकाणे आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो, ज्यामध्ये महत्त्वाचे ठिकाणं आहेत तळगड किल्ला, कुडे मांदाडच्या लेण्या, त्याचबरोबर रहाटड या ठिकाणी असणारे जुनं बंदर, असे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला तालुक्यामध्ये पाहायला मिळतात ज्या की जुन्या आहेत. त्याच्याच संदर्भामध्ये आज आपण एक व्हिडिओ बनवतो आहे. ही व्हिडिओ आपल्या तालुक्यामधलीच आहे. तालुक्यापासून साधारण दहा किलोमीटर अंतरावरती असणारं पन्हेळी हे गाव, ह्या गावामध्ये असणारं गायमुख हे ठिकाण, ह्या ठिकाणी आज आपला व्हिजिट आहे. तिथं गेल्याच्यानंतर मी तुम्हाला तिकडची म्हणजे जो काय प जो काही परिसर आहे किंवा जी आपल्याकडे माहिती आहे ती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, कोकणामध्ये फिरायचं म्हटल्यानंतर पावसाळा हा ऋतू फार उत्तम आहे आणि आज जर तुम्ही पाहायला गेलात तर कोकणामध्ये सध्या परिस्थिती खूप बेकार आहे. पावसाने मे महिन्यातच सुरुवात केलेली आहे, त्यामुळे शेतकरी लोकांचे फार नुकसान झालेलं आहे. आज तुम्ही माझ्या पाठी ही जी हिरवळ पाहताय ही मे महिन्यातली हिरवळ आहे. मित्रांनो, मे महिन्यामध्ये आपल्याला एवढी हिरवळ कधी पाहायला मिळत नाही, पण आता ह्या दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला मे महिन्यामध्ये अवकाळी पाऊस असल्यामुळे ही हिरवळ पाहायला मिळते. सर्वीकडे आपल्याला गवत किंवा नवनवीन झाडे तयार झालेली आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. आणि अशा वातावरणामध्ये आपण आज एक पॉईंट व्हिजिट करतो आणि तो तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा मित्रांनो प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ आपण सुरुवात करूया आणि आपली व्हिडिओ कुठेही न स्किप करता पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर शेजारी असलेलं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
पन्हेळी गायमुख प्रवासादरम्यान तळेगाव या ठिकाणी नव्याने तयार करण्यात आलेले हे शिवस्मारक आपण पाहू शकता. महाराजांचं दर्शन घेऊन आपण पुढील प्रवासाला सुरुवात करतोय. तळेगावमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं दर्शन करून आपण पुढील प्रवास सुरू केलेला आहे. मध्येच आपल्याला सुभेदारवाडा पाहता येतो. चेंबूरचे आमदार तुकाराम काते यांचं हे निवासस्थान आहे. पुढे निघताना खूप सारे आपल्याला निसर्ग सौंदर्यामध्ये भर टाकणारे काही ठिकाणे पाहता येतात. त्यातीलच एक हा छोटासा ठिकाण. मित्रांनो, तळेगावपासून गायमुखकडे प्रवास करताना असा काहीसा निसर्ग आपल्याला पाहता येतो. सुंदर असा वातावरण आपल्याला पाहायला मिळतोय आणि या वातावरणामधून, या निसर्गाच्या सानिध्यामधून आपण गायमुख पन्हेळीकडे प्रवास करतोय. मित्रांनो, फायनली आपण पन्हेळी या गावात पोचलोय. ज्या ठिकाणी गायमुख हे ठिकाण आहे या ठिकाणी आपण पोहोचलोय. माझ्या ह्या पाठच्या साईडला पाहताय हा रस्ता तळा तळेगाव करत वरती येतो आणि इथूनच पुढे म्हसळ्याकडे हा रस्ता जातो. मित्रांनो, ह्या ठिकाणचा जो परिसर आहे तो मी आता तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता. निसर्गाने नटलेला सुंदर असा परिसर गायमुख पन्हेळी या ठिकाणी आता आपण उभे आहोत. आणि व्हिडिओ सुरुवात करतानाच आपण येण्याचा मार्ग तुम्हाला सांगतोय. जर तुम्ही तळ्याकडनं येत असाल तर तळ्यावरून तळेगाव करत तुम्ही ह्या ठिकाणी साधारण दहा किलोमीटर अंतरावरती हे ठिकाण आहे, इथे येऊ शकता. अ, माणगावकडनं येणार असाल तर माणगावमधून तुम्ही अ, साले फाट्यावरनं खरवली मार्गी तळेगाव करत तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही म्हसळ्यावरनं सुद्धा अ, मजगाव दगडगुम मार्गी या ठिकाणी येऊ शकता. तर मित्रांनो, हे दोन तीन रस्ते आहेत तुम्हाला या ठिकाणी येण्यासाठी. अतिशय सुंदर असा पॉईंट आहे. अ, आता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय, तर चला आणि व्हिडिओ आपली कशी होते ते नक्कीच आपल्याला कळवा. तळा तालुक्यातील कुडालेणी, तळगड किल्ला यासह निसर्गाच्या सानिध्यात वसलेले गायमुख पर्यटन पर्यटकांच्या खूप पसंतीस उतरताना आपल्याला पाहायला मिळतो. समोरचा पॉईंट तुम्ही पाहताय हा आहे पन्हेळी गावातील गायमुख. तर मित्रांनो, गाईच्या मुखातून वाहणारे बारामाही पाणी ह्या ठिकाणी आपल्या पन्हेळी गावामध्ये पाहायला मिळतो आणि या ठिकाणी दूरवरून दरवेळेस पर्यटक या ठिकाणाला भेट देण्यासाठी येत असतात. तळा तालुक्यातील पर्यटनाला वाव देणाऱ्या ठिकाणांमध्ये गायमुख हे ठिकाण एक नावारूपाला येत आहे. निसर्गाने नटलेल्या या परिसरात डोंगरदऱ्यांनी व वृक्ष वेलींनी नटलेल्या या भागात पर्यटन बहरत आहे. मुंबई गोवा हायवेपासून तळेगाव मार्गी व खरे खरवली आमडोशी मार्गी अंदाजे वीस किलोमीटर अंतरावरती हे गाव आपल्याला पाहायला मिळते. पन्हेळी गावाजवळ असलेले गायमुख हे ठिकाण पाहण्यासाठी तळा तालुक्यासह रायगडातील अनेक पर्यटक या ठिकाणी भेट देत असतात. येथील गायमुखातून सतत पाणी वाहत असते. विशेष म्हणजे प्रत्येक ऋतूमध्ये या ठिकाणी गाईच्या मुखातून पाणी आपल्याला वाहताना दिसून येते आणि या ठिकाणी पर्यटक आल्यानंतर आवर्जून ह्या पाण्याचा आस्वाद घेतात. तसेच गायमुख पन्हेळी या भागात विविध प्रकारचे पक्षी आणि प्राणी आपल्याला पाहायला मिळतात. या विविधतेने नटलेल्या भागात आलेले पर्यटक हे रमून जातात.
मित्रांनो, तालुक्यातील पन्हेळी या गावामध्ये गायमुख हे ठिकाण आज आपण पाहतोय. तुम्ही पाहू शकता समोर गाईचं मुख आहे आणि त्याच्यामधून वर्षाचे बारा महिने असंच पाणी सुरू असतो. तर मित्रांनो, पाहू शकता गायमुख हे ठिकाण वर्षभर पाण्याची टंचाई जरी आली तरी या ठिकाणी पाणी सुरूच असतो. गाव आणि आजूबाजूला असणारी लोक या पाण्याचा वर्षभर वापर सुद्धा करत असतात. निसर्गाने दिलेली एक वेगळीच देणगी आपल्याला समोर पाहता येते. हा पाणी वर जंगलातून कुठून येतो हे कोणालाही माहीत नाही, पण तो इथं येऊन त्याचा मार्ग आपल्याला बाहेर पडलेला पाहता येतो आणि वर्षभर असंच पाणी सुरू असतो. हा आहे गायमुख परिसर, जो की आता आपण तुम्हाला दाखवलेला आहे. या ठिकाणी गाईच्या मुखावरती हे नवीन आर सी सीमध्ये छोटंसं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जुनं मंदिरसुद्धा होतं आणि आत्ता हे नव्यानं बांधण्यात आलेलं मंदिर आहे, जे आपण पाहू शकता. या ठिकाणचं हा समोरचा गायमुख मंदिर आणि ह्या ठिकाणापासून आपण पुढे आल्यानंतर ह्याच मंदिराच्या बरोबर मागच्या बाजूस आपल्याला श्री दत्त महाराजांचं छोटंसं मंदिर पाहता पाहता येतो. मित्रांनो, पाहू शकता गायमुखमधील हे छोटंसं दत्त मंदिर. गायमुख मंदिराच्या पाठीमागं असणारं हे दत्त महाराजांचं छोटंसं मंदिर. या मंदिरात सध्या आता आपण बसलो आहोत. अतिशय सुंदर आणि स्वच्छ वातावरण आहे, शांतता आहे आणि सुंदर असा निसर्ग आपल्याला पाहायला मिळतोय. मे महिन्यामध्ये अवकाळी पाऊस आल्यानंतर ह्या पावसामुळे जी निसर्ग सौंदर्य खुललेलं आहे ते आपल्याला पाहायला मिळतोय. आजूबाजूला मोठमोठी झाडं असल्या कारणाने स्वच्छ सुंदर सावली आपल्याला पाहायला मिळते आणि या सावलीच्या सानिध्यामध्ये आपण इथे थोडंसं विश्रांती करतोय. मित्रांनो, पर्यटक ह्या ठिकाणी आल्यानंतर हा ठिकाण पाहून झाल्याच्या नंतर या मोठमोठ्या झाडांच्या सावलीला आराम करतात किंवा या निसर्गाचे जी काही मजा आहे ती घेण्याचा प्रयत्न करतात. एकदम आल्हाददायी वातावरण आहे मित्रांनो या ठिकाणी. तुम्ही कधी या ठिकाणी आलात किंवा या मार्गाला प्रवास करत असाल तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या. अतिशय सुंदर असं ठिकाण आहे. छोटंसं ठिकाण आहे पण फार महत्त्वाचं ठिकाण आहे. मित्रांनो, पन्हेळी जो गाव आहे ह्या गावाच्या खालच्या साईडला हे गायमुख हे ठिकाण आहे आणि बरोबर गायमुखच्या त्या वरच्या साईडला जो आता हा भाग तुम्हाला दिसतोय, डोंगराचा भाग वरती दिसतोय, ह्या ठिकाणी आहे ना मित्रांनो एक देवीचं मंदिर आहे, काळंबा देवीचं मंदिर आहे. त्या ठिकाणची सुद्धा आपण व्हिडिओ करणार आहोत. तर तुम्हाला माहिती अशी देतोय की ह्या ठिकाणी ह्या दोन गोष्टी आपल्याला पाहण्यासारख्या आहेत आणि गायमुखला विशेष महत्त्व ह्या ठिकाणामुळे आहेच. आणि दुसरं सांगायचं झालं नव्याने तर गायमुखमध्ये सध्या एक नवीन प्रोजेक्ट चालू आहे किंवा मोठा रिसॉर्ट चालू झालेला आहे. ॲरो विलेज ह्या रिसॉर्टचं नाव आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे मित्रांनो रायगडमधलं हे पहिलंच या ठिकाणी असणारं विमानतळ आहे जे की प्रायव्हेट जेट त्या ठिकाणी उतरतात. प्रायव्हेट मालकीचं ती प्रॉपर्टी आहे, त्या ठिकाणी त्यांचं प्रायव्हेट विमानतळ आहे. साधारणतः तीन किलोमीटरचं रनवे आहे या ठिकाणी आणि त्या ठिकाणी दोन वेळेस जेट म्हणजे टेक ऑफ आणि लँडिंग करतात. तर ह्या रिसॉर्टमुळे सुद्धा या गावाला फार महत्त्व आलेलं आहे, कारण की फार दुरून या ठिकाणी पर्यटक येत असतात. त्याच्यामुळे एक ह्या गावामध्ये किंवा ह्या गावाच्या अतिशय महत्त्वाच्या भागामध्ये त्याचासुद्धा समावेश केलेला हरकत नाही आहे. कारण की मित्रांनो त्या ठिकाणीसुद्धा खूप असं बघण्यासारखे काही स्पॉट आहेत किंवा तो रिसॉर्ट आहे, तिथंसुद्धा तुम्ही निसर्गाच्या सानिध्यामध्ये खूप आनंद घेऊ शकता. तुम्ही जर गुगलवरती जरी सर्च केलं तरी तुम्हाला तिकडची माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो असा काहीसा हा परिसर आहे. आणि इथूनच मित्रांनो गायमुखमधून वरती जो रस्ता जातो म्हसळ्याकडे, तिथे जाताना एक मधी दगडघुम म्हणून गाव आहे, जे आता आपले तळ्यामधील जी आपले व्हिडिओ बघणारी लोकं आहेत त्यांना कदाचित माहीत असेल, जी आपली तळा तालुक्याची जी ग्रामदैवत आहे चंडिका देवी, त्या देवीची जी नव्याने मूर्ती घडवून आणलेली आहे किंवा ती घडवलेली आहे, ती मूर्ती आपल्या दगडघुम गावामधून घडवून आणलेली आहे. जे की मूर्ती तुम्हाला आत्ता आपल्या चंडिका देवीच्या मंदिरामध्ये जे बाहेर गणपती मंदिर गणपतीच्या मूर्तीच्या साईडला जी मूर्ती आहे ती मूर्ती पाहायला मिळते आणि तीच आपल्या चंडिका देवीची नव्याने तयार केलेली मूर्ती आहे, जी दगडघुम गावामधून बनवून आणली होती. तर मित्रांनो, असा काहीसा या गावाची गावाचा इतिहास किंवा या गावाचा असा परिचय आहे जो मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. तर मित्रांनो, नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो, आपण असे काही ठिकाणं दाखवत असतो की त्या ठिकाणाला किंवा त्या गावाला काही ना काही इतिहास असतो. तसंच आपण ज्या ज्या व्हिडिओ केल्यात त्यातमध्ये आपल्याला काही विरगळी, काही मूर्त्या पाहायला मिळालेल्या आहेत. आज आपण गायमुख हे ठिकाण पाहत असताना ह्या मंदिराच्या बरोबर या समोरच्या बाजूस आपल्याला ह्या दोन गोष्टी पाहायला मिळाल्या. तर मित्रांनो, पाहू शकता ही काहीशी एक शंकराची पिंड आपल्याला पाहायला मिळते, जी बऱ्यापैकी मोठी आहे. समोर तुम्हाला ही डिझाईन सुद्धा पाहायला मिळते. आणि मूळ म्हणजे काय माहिती आहे का मित्रांनो, ही अशी काहीशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते, जी की सध्या भग्न अवस्थेमध्ये आहे. तिचं मूळ रूप कोणतं आहे किंवा कोणी कोणत्या देवी देवताची ही मूर्ती आहे हे सांगणं अवघड आहे. मित्रांनो, सांगण्याचा तात्पर्य एवढाच की आपण ज्या ठिकाणी राहतो किंवा आपल्या परिसरामध्ये असणारे काही पॉईंट किंवा गाव ठिकाण यांना काही ना काही इतिहास असतो. आज तुम्ही इथं ही मूर्ती पाहताय किंवा ही पिंड पाहताय, तर ही ज्या गो ह्या ज्या गोष्टी आहेत हे आपलं वैभव सांगण्याचा प्रयत्न करत आहेत, जो की ह्या ठिकाणाला किती महत्त्व होतं हे या मूर्त्यांवरनं आपल्याला समजून येतो. आपल्या चॅनलच्या मार्फत आपण अशा काहीशा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो, जेणेकरून असणाऱ्या ठिकाणावरची किंवा असणाऱ्या गावाची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी आपण राहतो किंवा आपल्या आजूबाजूचा जवळचा परिसर आहे त्या ठिकाणी ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्याला माहिती असणं फार महत्त्वाचं आहे.
मित्रांनो, ह्या ज्या अशा जुन्या काही गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात, नक्कीच त्या ठिकाणाला काहीतरी मोठं इतिहास असतो, त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला अशा पाहायला मिळतात. आज आपल्याला ही मूर्ती इथं पाहायला मिळाली जी भग्न अवस्थेमध्ये आहे. तिचं स्वरूप आपल्याला सांगता येणार नाही नक्की मूर्ती कोणती आहे, पण आज ह्या मूर्त्या अशा इथं पडून आहेत. ह्यांना थोडंसं डागडुजी करून जर एक ठिकाण निश्चित करून त्याच्यावरती जर व्यवस्थित ह्या मूर्त्या ठेवल्या गेल्या तर नक्कीच आपल्या या ठिकाणाचं जे काही महत्त्व आहे किंवा इतिहासामध्ये त्याला किती महत्त्व होतं याची यशोगाथा अशा गोष्टी ज्या असतात किंवा हा जो नैसर्गिक सौंदर्य आहे ते टिकवण्याचा प्रयत्न करत असतात. आपल्या पर्यटकांना, येणाऱ्या लोकांना ह्या गोष्टी पाहायला मिळतील की नक्कीच ह्या ठिकाणी काहीतरी घडलेलं आहे किंवा ह्या गोष्टींना किंवा ह्या ठिकाणांना किती महत्त्व आहे. मित्रांनो, कोकण भूमी अशी आहे की तिच्या प्रत्येक मातीमध्ये, प्रत्येक भूमीच्या ठिकाणी किंवा कोणत्याही गावामध्ये काही ना काही इतिहास किंवा काही ना काही गोष्ट घडलेली आहे आणि त्याची यशोगाथा सांगणाऱ्या ह्या गोष्टी आपल्याला कुठे ना कुठे पाहायला मिळतात, ज्याचा इतिहास आपल्याला काहीच माहिती नसतो, कारण की जुन्या गोष्टी आहेत, ज्या गोष्टी लोकांना माहिती आहेत, जुन्या लोकांना, ती लोकं आता हयात नाही आहेत, त्याच्यामुळे आपल्याला ह्या गोष्टींचं काही इतिहास माहिती नाही. तर मित्रांनो, नक्की ह्या गोष्टी जर जतन करून ठेवल्या तर येणाऱ्या पिढीला सुद्धा याचा इतिहास किंवा या गोष्टीला किती महत्त्व आहे हे समजू शकेल. आता ह्या ज्या मूर्त्या आपण पाहतो ज्या पडलेल्या आहेत त्यांचं नक्कीच काहीतरी जतन करून ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो, हे होतं गायमुख, गायमुख परिसर तुम्हाला आता मी व्हिजिट करून दाखवलेला आहे आणि नक्कीच आलात तर तुम्ही या ठिकाणी भेट द्या.
आपली व्हिडिओ कशी झालेली आहे नक्कीच आपल्याला कळवा. तुर्तास मित्रांनो, आपण इथे थांबतोय. भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.